उपायुक्त स्मृती पाटील यांच्या कारभाराची आणि मालमत्तेची चौकशी करा. मिरज शहरातील अनधिकृत सर्व अतिक्रमणे तातडीने हटवावीत. मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने 18 जानेवारीस महापालिकेवर मोर्चा. शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय अनधिकृत ठरवून ते पाडून टाकण्यासाठी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांना कोणाचा वरदहस्त होता तसेच कोणाचीही लेखी तक्रार नसताना कोणाच्या दबावावरून उपायुक्त स्मृती पाटील यांनी शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय जेसीबीच्या साह्याने पाडून टाकले याची निष्पक्षपणे चौकशी करावी. अतिक्रमणे काढावयाची असतील तर शहरातील सर्व अतिक्रमणे उपायुक्त स्मृती पाटील यांनी काढून दाखवावीत. वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेल्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्या कारभाराची आणि त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी अन्यथा शिवसेनेच्या वतीने महापालिकेवर जानेवारी 18 रोजी भव्य मोर्चा काढण्याचा इशारा शिवसेनेचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मयगुरे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. मिरज शहरांमधील शिवसेनेचे असणारे कार्यालय अधिकृत शिवसेनेच्या नावे कागदपत्र असताना महापालिका प्रशासनाने ते अनधिकृत ठरवून जेसीबीच्या सहाय्याने पाडून टाकले. शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. धोकादायक इमारती व अस्ताव्यस्त पार्किंग, गाडगीळ सराफ दुकानासमोरील अतिक्रमण, शहर पोलीस ठाण्याच्या समोर व आमदार कार्यालयासमोर भर रस्त्यावर वाहनांनी मोठ्या प्रमाणात केलेली अतिक्रमणे, व्यापारी व दुकानदार यांनी आपल्या दुकानासमोरील फुटपाथवर केलेली अतिक्रमणे महापालिका प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल करीत शहरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. कचरा रोजच्या रोज उठाव केला जात नाही. कचरा उठाव होत नसताना घनकचऱ्याच्या नावावर नागरिकाकडून 1000 रुपये घरपट्टी बिलात आकारणी केली जात आहे. ती रद्द करून नागरिकांना त्यांचे पैसे परत करावेत. शहरात अनेक भागात औषध फवारणी होत नाही. शास्त्री चौक, महाराणा प्रताप चौक, मिशन हॉस्पिटल चौक, महापालिकेच्या दुकान गळ्यातील उत्पन्न, महानगरपालिकेच्या मालकीच्या शेत जमिनीतून मिळणारे उत्पन्न, शेतकऱ्यांना मिरज शहरातील दिले जाणारे सांडपाणी तसेच शहरात लागणारे अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटविण्यात यावेत या व विविध मागण्यांसाठी दिनांक जानेवारी 18 रोजी शिवसेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मयगुरे यांनी आज दिला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत, संजय काटे, महादेव मगदूम, महादेव हुलवान, दिलीप नाईक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.